जय हरी महाराज, काय करता?
काय नाही, क्लास घेतोय.
क्लास सुरू आहे?
हो, एक दोन क्लासेस आपलं ते घरगुती आहे तेवढे घेतोय, बाकीचे नाही आणखीन चालू केले.
हम्म.
कुठं होता?
घरी.
घरीच आहात का?
हम्म.
बर बर बर, काय म्हणता? काय नाही.
म्हणलं सुरेश धस काय धनंजय मुंडेची भेट घेतली, बातमी पाहिली का नाही?
हो, बातमी पाहिली. काय तब्येत बिघडली म्हणले धनंजय मुंडेची.
हा, पण त्याच्या म्हणलं आता
आता इथं एवढं ठोकून ह्यांचं हे झालं, त्याची तब्येत बिघडायला. पण ते सुरेश धसनी ते थोडस चुकीचंच केलं.
हा ना, पण ते लय वादंग उठलं ना, तर उभी आता एक दोन गट व्हायला लागले, एक सुरेश धसचं समर्थन, एक विरोधात, म्हणजे आपल्यातच फूट पडायला लागली ना.
मग ते ते व्हायला लागलं ना, ते बरोबर कशामुळं झालं कशामुळं तर काय माहिती आता. हे सुरेश धसने असं करायला नव्हतं पाहिजे होतं खरं म्हणजे.
नाही आता काही जणांचं म्हणणं भाजपचा बी प्लॅन आहे समजा की बावनकुळेचा दबाव होता मिटून घेण्यासाठी,
असणारच, शंभर टक्के असणारच, त्याच्याबद्दल वादच नाही.
म्हणजे भाजपचा म्हणजे सगळ्या पक्षाचा नाही, पण त्यातल्या काही नेत्याचा समजा.
साऱ्या पक्षाचं नाही, पण मेन आता देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे ना, आता बावनकुळेकडेच आहे ना हे सारं मेन खाल्लं.
हा प्रदेशाध्यक्ष वाटतं बहुतेक ते,
हा, प्रदेशाध्यक्ष आहे त्याच्यामुळं.
मग त्यांनीच भेट घडून आणली होती ना त्यांची अगोदर.
हा, बावनकुळेच.
आता प्रदेशाध्यक्षांनी बोलल्यावर तर जावंच लागेल ना त्यांना असं.
हा, आयुर्वेदिक दवाखाना तो. हम्म, आता काय
पण मला तर सुरेश धस निर्दोष वाटते, तर तुमचं काय म्हणणं?
नाही, तसं काही गोष्टीमध्ये असेल त्याचं हे, पण
नाही नाही, बोलल्यावर तर जावं लागतं ना समजा, पण तिथे गेल्यावर त्यांनी
हा फक्त एवढंच आहे की
तिथे गेल्यावर त्यांनी स्पष्ट सांगितलं ना की मी हे संतोष देशमुखचं प्रकरण मिटवणार नाही म्हणून.
नाही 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 ते म्हणला ना, ते प्रकरण मिटवणार बी नाही आणि काहीच नाही. फक्त त्याला ते जाऊन आल्यामुळं पहिल्या रोष मध्ये जेवढं आवेशामध्ये बोलत होता तेवढं त्याला ते उत्तर देता येणार ना, बोलता येणार ना.
हा ना, तिथे मग ती बातमी गुप्त होती, बारा तेरा दिवस झालं त्याच्या, आणि मग अचानक बाहेर काढली म्हणजे
काढणारच ना, काढावंच लावणार ते बरोबर.
म्हणजे म्हणजे
का कोण का कांड करणार त्याचं, ते भाजपवालेच राहील कांड करणार ते बरोबर ह्यांचं.
म्हणजे हा ना, बावनकुळेंनी बाहेर काढली ना ती,
हा,
ठरवूनच केलं म्हणायचं त्यांचं, म्हणजे
असंच काय तरी म्हणायचं काय माहिती,
अवघड.
अवघड आहे
हम्म.
आता. काय काय होतंय काय देव जाणे हो आता.
हा ना, कारण आता हे प्रकरण लय भयानक आहे ना.
नाही नाही, ह्याच्यामध्ये जरा सुरेश धस म्हणजे एवढं हे प्रकरण केलं मागे घेणार नाही, कारण सुरेश धसला माहिती आहे.
अहो संत अहो संतोष देशमुखचं हे झाल्यानंतर ते एक अशोक मोहिते माहिती आहे ना,
हा,
त्याच्यावर हमला झाला तितकाच.
हा, ते ते लय प्रकरण वाढले ते आणखीन. हा बरोबर आहे, त्याच्यावर बी काहीतरी झाला.
हा ना. आणि म्हणजे आता इतकी हिंमत होती म्हणल्यावर त्या कृष्णा आंधळेचे स्टेटस ठेवतात लोक, त्या सुदर्शन घुलेचे स्टेटस ठेवतात.
हा, ते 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 स्टेटस ठेवणारे धनंजय मुंडे ह्यांचं प्रकरण, त्या वाल्मिकचं स्टेटस ठेवणारे.
नाही नाही नाही, धनंजय मुंडेचं स्टेटस ठेवणं वेगळं समजा ते नेता आहे, पण या जे प्रत्यक्ष खून करणारा स्टेटस ठेवतात ना.
नाही, अवघड आहे ते प्रकरणच, अवघड आहे ते, मूर्खाचा बाजार आहे.
हा ना.
हम्म. बघू काय, आपण आपल्या पद्धतीने चालू ठेवायचं, काय त्याला.
काय मग. हा हा ना.
हम्म.
चालतंय, घ्या क्लास मग.
बर बर बर.